ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खुटाळवाडी येथे जादूटोणा करणाऱ्या सहा जणांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. संपूर्ण देश प्रगतीच्या मार्गावर चालत असताना शाहूवाडी तालुक्यातील खुटाळवाडी गावच्या शिवारात अघोरी पद्धतीने काळी जादूटोणा करीत असताना पोलिसांनी एका महिलेसह पाच जणांना अटक केली आहे. तुकाराम हरी किटे, स्वाती तुकाराम किटे राहणार खुटाळवाडी, गणपती महिपती कांबळे राहणार सुपात्रे, गणेश बाबूराव खरात राहणार संभाजीनगर, संतोष लक्ष्मण वावरे, अविनाश मदनलाल पवार राहणार अमरावती अशी अटक केलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत.
सोमवारी दिनांक पाच मे रोजी रात्री अकरा वाजता खुटाळवाडी गावातील शिवारात खोरी नावाच्या शेतात पाच ते सहा जण अघोरी पद्धतीनं काळ्या जादूची पूजा करत असल्याचा संदेश डायल एकशे बारावरून शाहूवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल प्रेमनाथ चौगुले यांना आला होता. पोलिसांनी गावात माहिती घेऊन घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता तुकाराम किटे व स्वाती किटे यांच्यासह चौघेजण रात्रीच्या वेळी शेतात जादूटोणा करताना पोलिसांनी रंगेहात पकडून त्यांच्यावर अनिष्ट व अघोरी प्रथा जादूटोणा प्रतिबंधक अधिनियमाप्रमाणे दोन हजार तेराचं कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. या घटनेची फिर्याद प्रेमनाथ चौगुले यांनी पोलिसात दिली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक विजय खेरडे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी.